शिक्षकाचे विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे, शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा. सडक अर्जुनी तालुक्यातील शाळेतील घटना. GONDIA जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम कोहळी टोला येथील ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळेत कार्यरत असलेल्या एका शिक्षकानं विद्यार्थिनीशी वारंवार अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. आरोपी शिक्षक शामराव रामाजी देशमुख, वय वर्ष 53, राहणार कोहमारा याच्यावर भारतीय दंडसंहितेच्या कलम 64(2), 65(2), 75(2), 181(1) तसेच बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो अंतर्गत कलम 4, 6, 12 व बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 75 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन GONDIA यांच्याकडून तक्रार प्राप्त झाली की कोहळीटोला येथील ग्रामविकास विद्यालय येथे काही विद्यार्थ्यांवर तेथील शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले आहेत. त्यांच्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून यातील आरोपी शिक्षक शामराव देशमुख याला तात्काळ अटक करून त्याचा दिनांक 21/7 पावे तो PCR घेण्यात आलेला असून सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. पुढील तपास सुरू आहे. बालकांवर लैंगिक अत्याचाराचे कुठं प्रकार घडत असल्यास त्यांनी कुणालाही न घाबरता चाइल्ड हेल्पलाईन किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.